तळेरे हायस्कूलमध्ये रानभाज्या महोत्सव विद्यार्थ्यांनी भरवलेल्या गावठी बाजाराला ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात आलं आहे. वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालयामध्ये रानभाज्यांचं प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन सरपंच हनुमंत तळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं असून विद्यार्थ्यांच्या सहभागातून दरवर्षी आयोजित होणाऱ्या या उपक्रमामध्ये 20हून अधिक स्टॉलवर सुमारे 25 प्रकारच्या रानभाज्या प्रदर्शनासाठी आणि विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. तसंच रानमेव्यांपासून पौष्टिक खाद्यपदार्थ देखील विद्यार्थ्यांनी बनवून आणलं होतं. या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करताना मंडळ अध्यक्ष दिलीप तळेकर यांनी विद्यार्थ्यांनी निसर्गाशी नाळ जुळवून ठेवण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचं सांगितलंय. विद्यार्थ्यांनी रानभाज्यांचं सेवन केल्याने होणारे आरोग्यदायी फायदे, त्यासोबतच त्यांचे औषधी गुणधर्म याबाबत माहिती दिली आहे. आणि या भाज्या विशिष्ट मोसमात मिळत असून पूर्णतः सेंद्रिय असल्याने आहारात त्याचा समाविष्ट केल्यास चांगले परिणाम मिळतात, असंही विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आलंय. तर प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर व सर्व शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना या विषयावरती मार्गदर्शन केलं आहे.